निवडणूक निकालावरून सांगलीमध्ये दोन कार्यकर्त्यांमध्ये गाड्यांची पैज लागली. यामध्ये बुलेट आणि युनिकॉर्न या गाड्यांचा समावेश आहे. विशाल पाटील समर्थक आणि संजय काका पाटील समर्थक यांच्यामध्येही पैज लागली आहे. सांगलीची निवडणूक शिगेला पोहोचली असतानाच आता कार्यकर्त्यांमधील उत्साह देखील शिगेला पोहोचलाय. विशाल पाटील यांचे समर्थक असणारे गौस मुलानी आणि संजय काका पाटील यांचे समर्थक असणारे रमेश जाधव यांच्यामध्येही पैज लागली. रमेश जाधव आणि गौस मुलानी हे दोघेही मित्र आहेत. दोघेही सांगलीतील कवठेमहांकाळ तालुक्यातील असून गौस मुलानी हे विशाल पाटील यांचे तर रमेश जाधव हे संजय काका पाटील यांचे समर्थक आहेत. दोघेही शिरडून या गावात एकत्र आले असता दोघांमध्ये निवडणूक निकालावरून पैज लागली. यामध्ये विशाल पाटील हे विजयी झाले तर रमेश जाधव यांनी त्यांची युनिकॉर्न गाडी गौस मुलानी यांना द्यायची आणि संजय काका पाटील विजयी झाले तर गौस मुलानी यांनी त्यांची बुलेट रमेश जाधव यांना द्यायची अशी पैज लागली आहे.
संजय काका पाटील एक दीड लाख मतांनी निवडून येतील आणि बुलेट गाडी ही आपलीच असणार आहे आणि देशात भाजपचं सर्वे सर्वस्व असणार आहे आणि जिल्ह्यात सुद्धा खासदार संजय काका पाटील यांची हॅट्रिक असणार आहे. त्यामुळं आम्ही काय बोलत नाही आहे, बुलेट गाडी आपल्याकडेच येणार आहे शंभर टक्के.
हे पैसे लावले तुम्ही.
पैज लावल्या बुलेट गाडी जर विशाल पाटील निवडून आले तर आपली युनिकॉर्न गाडी गौस मुलानी यांना देण्यात येईल आणि जर विशाल पाटील हरले तर त्यांची बुलेट गाडी आपल्याला मिळेल. आणि शंभर टक्के आपल्या देशात चारशे पारचा नारा लागलेला आहे. शंभर टक्के नरेंद्र मोदी हे निवडून येतील आणि चारशे पारनं नरेंद्र मोदी असणार आहेत प्रधानमंत्री.
गौस मुबारक मुलानी शिरडोन. आम्ही पैज लावल्या लोकसभेची. अ, मतदानच्या आधी एक अ, चार पाच दिवस झाला आधी लावली होती. बुलेटची पैज आहे. मग तो काय मी रमेश संभाजी जाधव तो म्हणतोय अ, ही अ, संजय काका आला तर माझी बुलेट त्याला देणार आणि अ, ही विशालदादा आले तर त्याची युनिकॉर्न मला मिळणार आणि विशालदादा येणार दोन लाखानं.
हे ठरलं कसं म्हणजे मीटिंग झाली,
हे हे बसलो तो ठरलो नाही, आधी एक चार दिवस बसल्यावर ठरले ते आज झालं.
त्यांनी काय लावली पैज?
त्यांची युनिकॉर्न गाडी आहे.
बरं, ते को ते कोणाला म्हणतात निवडून आले तर मी तुम्हाला देतो, कोणाला
अं, ही गौस मुलांनी मला म्हणजे विशाल विशाल पाटील निवडून आले तर अं, हे रमेश जाधवची युनिकॉर्न मला.
ते व्यवस्थित सांगा. तुम्हाला ते जे चालवतात ते का नवीन ते चालवतात ते.
हां हां नाही नाही ती चालवते ते. हां
आणि तुम्ही काय चॅलेंज दिलं त्यांना?
बुलेट काका निवडून संजय काका आले तर मी बुलेट त्याला देणार.
कोण
हां
दरवर्षी दर पंचवर्षी तुम्ही लावता असे काय?
नाही आता लावली, आता यावेळी लावली.
तुम्हाला काय धाकधूक वाटतंय काय?
काय नाही, वि- विशाल दादाच येणार, बाकीच काय नाही. दोन लाखांनाच येणार आहे, त्याची काय अडचण नाही.
अपक्ष उभा राहिल्यामुळे नाही येणार फिक्स. पक्षातून तिकीट काय मिळालं नाही, त्याच्यामुळं अपक्ष उभा राहिले ते ती आम्ही ती चिडीला हे होऊन लावले.
नाही नाही, धाकधूक कुठली आहे?
बाग विशाल विशाल पाटलाची पै पैशाची काय धाकधूक नाही.
विशाल पाटील निवडून येणार याची का गा- पैजेची धाकधूक वाटते का?
विशाल पाटील निवडून शंभर टक्के येणार, त्यात काय अडचण नाही. युनिकॉर्न मी घेणार.